आजच्या युगात विद्यार्थ्यांना जसे उत्तम आहार पाहिजे तसे योग्य दिशा देणारे, कन्सेप्ट क्लिअर करणारे क्लासेस पाहिजे. म्हणून आम्ही घेऊन आलोय विद्यार्थ्यांमध्ये जिद्द, आत्मविश्वास आणि अथक परिश्रमाचे बीज पेरणारे श्री फिजिक्स क्लासेस, कवठे महांकाळ. पत्ता विश्वास किराणा स्टोअर्स जवळ, विद्यानगर, कवठे महांकाळ. संचालक श्री सुरेश पाटील सर. मोबाईल नंबर त्र्याऐंशी शून्य आठ वीस ऐंशी अठ्ठ्याण्णव.
तालुक्यात आबा काका गटाची पुन्हा सेटलमेंट झाली. राजकीय वर्तुळात चर्चा रंगली. तत्कालीन उपमुख्यमंत्री आर आर पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांचे मनोमिलन झाले होते. त्या काळात पंचवीस मार्च दोन हजार आठ रोजी स्थापन झालेल्या आणि तासगाव तालुका कार्यक्षेत्र असलेल्या शेतकरी सहकारी बायोशुगर कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली. आबा गटाला सात, काका गटाला चार जागा तर शिंदे गटाने अजित पवार गटाला प्रत्येकी एक जागा देऊन ही निवडणूक बिनविरोध करण्यात आली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या राजकीय संघर्षानंतर अवघ्या काही महिन्यातच पुन्हा दोन्ही गटांनी एकत्रित येत ही निवडणूक बिनविरोध केल्यामुळे राजकीय चर्चा रंगली. सन दोन हजार सात मध्ये तासगाव तालुक्याच्या राजकारणात नवा राजकीय अध्याय सुरू झाला होता. पारंपरिक विरोधक असणारे आर आर पाटील आणि संजय काका पाटील यांचे मनोमिलन झाले. याच मनोमिलनाच्या काळात पंचवीस मार्च दोन हजार आठ रोजी तासगाव तालुका कार्यक्षेत्र निश्चित करून तासगाव तालुका शेतकरी सहकारी बायोशुगर कारखान्याची स्थापना झाली. त्यामुळे आता दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांना सभासद असलेल्या या संस्थेवर कोणाचे वर्चस्व राहणार याची उत्सुकता होती. मात्र दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी या संस्थेत निवडणूक न लावता बिनविरोध केली. त्यामुळे अस्तित्वात नसलेल्या आणि केवळ कागदावर अस्तित्व असलेल्या बायोशुगर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या निमित्ताने का होईना आबा काका गटाची पुन्हा एकदा सेटलमेंट पाहायला मिळाली.